नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी वाचायला शिका या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत, जिथे GH स्पेलिंगमध्ये येईल त्यावेळी नेमकं काय करायचं असतं. तसं तुम्हाला माहिती आहे की स्पेलिंगमध्ये जेव्हा GH येईल तेव्हा बऱ्याच मुलांना असं वाटतं की GH म्हणजे घ, कारण मराठी बाराखडीमध्ये आपण GHला घ वाचतो. सो बरीच मुलं मग शब्द वाचायला जेव्हा जातात तेव्हा ते चुकतात. सो बघा, आज तुम्हाला मी बरेच नियम शिकवणार आहे जेणेकरून तुम्हाला GH कुठे स्पेलिंगमध्ये दिसला तर याच्या पुढे तुम्हाला कधीही प्रॉब्लेम येणार नाही. सो पहिल्यांदा एक गोष्ट तुम्हाला समजून घ्यायची आहे, जेव्हा GH टीच्या जोडीला येतो म्हणजे GHच्या नंतर जेव्हा तुम्हाला टी येईल, जसं तर तुम्हाला दिसतंय का इथे GHच्या पुढे टी आलेला आहे, बरोबर, इथे GHच्या पुढे टी आलेला आहे आणि इथे GHच्या पुढे टी आलेला आहे. पण जर आता इथे GHच्या पुढे टी आला आहे, सो अशा पद्धतीमध्ये ह्या स्पेलिंगला तुम्ही काय वाचणार? सो नेहमी लक्षात ठेवा की GH जो असतो तो सायलेंट असतो, म्हणजे या स्पेलिंगमध्ये हा जो GH आहे तो सायलेंट आहे. आता तुम्ही म्हणणार सर जर GH silent असेल तर मग लला आय लागला ली आणि हा ट. पण लक्षात ठेवायचं, जेव्हा कधीही आयच्या पुढे GH असेल किंवा कुठलाही सायलेंट लेटर होतो तेव्हा तो I long साऊंडमध्ये जातो, जसं की त्याचा उच्चार जो आहे तो तुम्हाला आय करायचा आहे, आय किंवा आई म्हणा तुम्ही, असा लॉंग साऊंड करायचा आहे. जसं की हा लाईट, लक्षात आलं का? आता मला सांगा हा शब्द तुम्ही काय वाचणार? हा तुम्ही फिट वाचणार का? No, fight. Very good. आता इथे बघा हा GH silent आहे. आता हा काय ब्लेंड लेटर आहे, ब्र. सो ब्रला I लागला, ब्राईट. आता इथे GH silent झाला, आयला तुम्हाला आयच म्हणायचं आहे, सला आय लागला, साईट. सो यासारखे कित्येक शब्द तुम्ही अशा पद्धतीने वाचू शकता, जिथे आयच्या पुढे GH दिसला, GHला सायलेंट करा, ते आयला आय वाचा. त्यानंतर जर तुम्हाला GHच्या अगोदर AU, बघा हां, AU किंवा OU दिसला, AU जसं इथे तुम्हाला AU दिसतोय, सो जर तुम्हाला AU किंवा इथे तुम्हाला OU दिसतोय, सो AU किंवा OU दिसेल तर तुम्हाला त्या दोघांना पण या कंडिशनमध्ये तुम्हाला वाचायचं आहे ऑ. काय वाचायचं आहे? ऑ. जसं आता इथे बघा हा क आहे, सो इथे कच्या पुढे AU किंवा OU दिसला GHच्या अगोदर तुम्हाला ऑच वापरायचं आहे. जसं कला ऑ लागला, कॉट. लक्षात आलं का? फला OU लागला, फॉट. GH silent आहे.
लक्षात आलं का? ह्या प्रत्येक स्पेलिंगमध्ये तुम्हाला GHला सायलेंटच करायचं आहे. सला OU लागला, सॉ, आणि हा ट, सॉट. हा ब्र आहे, ब्लेंड लेटर आहे. ब्रला OU लागला, ब्रॉ, ब्रॉट. आता इथे डला AU लागला, डॉ, डॉट. पण हा ER पुढे आहे, सो ERला आपण अर म्हणतो, so daughter. So I am sure तुम्हाला ही गोष्ट कळलेली असेल. आता पुढे येऊया. आता इथे बघा, GHच्या अगोदर तुम्हाला फक्त आय लागलेला नाही आहे, तर AI लागलेला आहे. किंवा इथे पण फक्त आय नाही लागलेला आहे, EI लागलेला आहे. सो जेव्हा AI किंवा EI लागतं GHच्या अगोदर, त्यावेळी तुम्हाला ए हा आवाज काढायचा आहे. लक्षात आलं का? सो आता हा शब्द जो स्ट्र आहे, स्ट्रच्या पुढे ए लागला, स्ट्रेट. लक्षात आलं? आता हा शब्द weight. So I am sure GHच्या पुढे टी आल्यानंतर कसं वाचायचं तुम्हाला कळलं असेल. पण कहाणी में ट्विस्ट बाकी है, कारण जेव्हा GH स्पेलिंगच्या शेवटी येईल, म्हणजे GHच्या पुढे जो टी आहे तो नसेल, त्यावेळी मात्र हे सगळे जे नियम आहेत ते तुमचे फेल होतील आणि तुम्हाला नव्याने वाचावं लागेल. जसं की आता इथे बघा, जेव्हा शेवटी GH येतं आयच्या पुढे, हा GH <clears throat> silent. लक्षात आलं का? आणि तुम्हाला हे काय वाचायचं आहे? हाय. तुमच्या लक्षात आलं का? जेव्हा फक्त GH शेवटी असेल तुम्हाला आय, जसं इथे आई वाचलं होतं, तुम्ही इथे आय वाचा. जसं हा शब्द तुम्ही काय वाचणार? साय. हा शब्द काय वाचणार? नाय. हा शब्द काय वाचणार? THला थ, थाय. सो सिम्पली जेव्हा शेवटी आयच्या पुढे GH येईल तुम्हाला आय वाचायचं आहे. लक्षात आलं? पण आता जसं इथे होतं की नाही, AU आणि OUच्या पुढे GH, त्यावेळी आपण ऑ वाचलं होतं. पण जेव्हा टी असेल तेव्हा, जेव्हा टी नसेल त्यावेळी त्या GHला काय वाचणार? तर आता इथे लक्ष द्या, हा जो शेवटचा GH आहे यावेळी मात्र सायलेंट होत नाही. तर AU किंवा OU जेव्हा असेल त्यावेळी त्याचा आवाज आत्ता फ करायचा आहे. मात्र हा OU किंवा AU जिथे दिसेल तिथे तुम्हाला जनरली अ साऊंड करायचा आहे. अ, जसं आता बघा इथे कला OU लागला क, क, आणि हा शेवटचा GH फ, कफ. कफ म्हणजे खोकला. हा रफ. <clears throat> लक्षात येतंय का? रला OU लागला र आणि हा GH फ. सो काय होतं जनरली आपल्याला असं वाटतं की GH इथे सायलेंट झाला आहे, बरोबर? इथे सायलेंट नाही, इथे त्याचा फ हा साऊंड आहे. कफ, रफ, टफ. फक्त इतकं लक्षात घ्या की इथे OU किंवा AU आल्यानंतर आपण जो अ आवाज काढलाय, जसं इथे तुम्ही कॉफ, रॉफ असा साऊंड करू नका, तर अ साऊंड करा. जसं इथे बघा प्ल, प्लफ. लक्षात आलं? आता इथे मात्र फक्त थोडंसं OU नाही आहे, AU आहे. तर AUला तुम्हाला म्हणायचं आहे आ, लाफ. अ म्हणायचं नाही आहे, तुम्हाला म्हणायचं आहे लाफ. सो ही गोष्ट तुमच्या लक्षात आली. जेव्हा GH शेवटी येईल स्पेलिंगच्या, पण त्याच्या अगोदर जेव्हा OU किंवा AU दिसेल त्यावेळी तुम्हाला अ साऊंड करायचा आहे. आता शेवटी आणि महत्त्वाचा, आपण इंग्रजी वाचनामध्ये कित्येक नियम केले ना तरी पण ते नियम जे आहे ते बऱ्याच वेळा त्या नियमाच्याच इकडे राहतात आणि शब्द मात्र वेगळेच वाचले जातात. जसं आता इथे बघा, हा पहिला शब्द जर तुम्ही आता वाचायला गेलात आणि तुम्हाला शिकवलेल्या नियमाने तुम्ही वाचायला गेलात, तुम्ही म्हणणार सर तुम्ही सांगितलं GHच्या अगोदर OU किंवा AU दिसला की त्याचा उच्चार फ करायचा. सो तुम्ही कदाचित हा शब्द डफ वाचाल, पण हा शब्द डफ वाचला जात नाही, हा शब्द वाचला जातो डो. म्हणजे या ठिकाणी त्याचा पूर्ण OUGHचा उच्चार ओ असा केलेला आहे. लक्षात येते का? आता डो म्हणजे काय, तर कणिक, पिठाचं कणिक असतं ना मळलेलं, सो त्याला म्हणतात डो. आता हा शब्द बघा, पुन्हा तीच गोष्ट, जर तुम्ही GHला फ म्हटलं तर कदाचित ते तुम्ही थप वाचाल, पण हा शब्द थप नाही आहे, हा शब्द आहे दो. दो म्हणजे जरी. आता इथे पण तेच आहे, हा अल दो, अल दो, अल दो म्हणजे सुद्धा जरीच. सो हे तीन शब्दांना पाठांतर करून टाका, कारण इथे GHला सायलेंट केलेला आहे आणि OUला ओ म्हटलेला आहे. आत्ता तुम्ही जर हा नियम इथे लावायला गेला तर पुन्हा तुम्ही कन्फ्यूज व्हाल. जसं बघा, जर तुम्ही म्हटलं OUGH, मग इथे तुम्ही थ्रो म्हणूया का या पद्धतीने, THR म्हणजे थ्र आणि त्याला OUGH लागलाय म्हणून थ्रो, तर तसं नाही आहे. हा शब्द आहे थ्रू, हा एक प्रिपोजिशन आहे आणि ह्याचा अर्थ असतो मधून, च्या मधून. सो हे शब्द पाठांतर करा. <clears throat> त्याच्यानंतर पुढचा शब्द, आता हा शब्द माझ्या मते तुम्हाला वाचता येईल, कारण मी मगाशी सांगितलं जेव्हा EI असतं तेव्हा ए वाचा. जसं की हा शब्द तुम्ही काय वाचणार, ने. व्हेरी गुड, ने. आणि हा शब्द तुम्ही काय वाचणार, वे.
सो या ठिकाणी GH तुमचा सायलेंट आहे. सो जेव्हा EI दिसेल त्यावेळी तुम्हाला एच वाचायचा आहे, हे लक्षात ठेवा. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण एकदा तुम्ही वाचून सगळं काढलं की तुम्हाला नेक्स्ट टाईम जेव्हा शब्द येतील तुमच्या पुस्तकामध्ये त्यावेळी तुम्ही यूज टू असाल, तुम्हाला त्याची ओळख झालेली असेल, त्यावेळी तुम्ही इझिली वाचता. हा शब्द जो आहे तो पुन्हा बघा, हा शब्द तुम्हाला कन्फ्यूज करेल. ह्या शब्दाचा उच्चार आहे थर. थर, थरली शब्द तुम्ही बऱ्याच वेळा ऐकाल. थरली म्हणजे पूर्णपणे, कम्प्लिटली, टोटली. सो थर असा आपण हा शब्द वाचतो. सो I hope की GHची जी कन्सेप्ट आहे तुमची क्लिअर झाली असेल. आता जेव्हा तुमच्या पुस्तकामध्ये असे काही शब्द येतील, आठवण्याचा प्रयत्न करा. आठवलं नाही, आपण आपली जी वही आहे ती ओपन करा, त्याच्यामध्ये तुम्ही नोट जरूर करत असाल माझ्या सगळ्या व्हिडिओजना, तर तुम्ही ते चेक करू शकता की इथे याचा आवाज काय केला पाहिजे, सरांनी काय शिकवलं होतं, हे तुम्ही समजून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.